माझं नाव समाधान बिका पाटील तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक नाही ते रस्त्यावर गाडीला टोक लागलेला तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न केला तुमचे कसे आता पेशंट आम्हाला बघायला टाईम दिला जाईल सिरियस आहे असं पर कशासाठी गेला? पुढे अपघात घडलाय. मी जवळच तुम्हाला कसं कळलं? कसं कळलं? गावातून फोन आला आम्हाला तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं. तर मग मला दवाखान्यामध्ये आम्ही कॉल आला तुम्ही बोलला असं सांगितलं त्यांच्याकडे गेलो.